आणि मागचा इतिहास मागे संपला आहे. आम्ही आता ह्या कोविडचं कुठलंही रुग्ण आले तर त्याच्यासाठी आमची जय्यत तयारी आम्ही केलेली आहे. सर्व गोष्टी.
अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सी एम न्यूज. आज आपण नांदेड परिसरातील डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत आहेत डॉक्टर एस आर वाकोडे अधिष्ठाता. कोरोनाच्या नंतर दोन वर्षाच्या नंतर जो नवीन जे एन वन हा नवीन जो कोरोना आलेला आहे त्याविषयी नेमकं काय जनतेला याविषयी ख खब खबरदारी घ्यावी लागणार आहे यानिमित्त या ठिकाणी आपण चर्चा करत आहोत. आपल्यासोबत आहेत doctor S R Wakode sir. Sir, काय सांगणार आपण या नवीन जे विषाणू आला आहे त्याच्याबद्दल?
नमस्कार, सर्व नागरिकांना व जनतेला मला ह्या कोविड जे एन वन विषयी माहिती द्यायची आहे. हा आजार कोविडचा एवढे दिवस आपण जुन्या काळामध्ये कोविडविषयी म्हणजे खूप माहिती आपल्याला कमी होती, परंतु आता कोविडच्याबद्दल बऱ्याचपैकी सायन्सनी सगळी माहिती मिळवलेली आहे. आताचा हा जो नवीन व्हेरियंटचा विषाणू जो आहे जे एन वन, हा आजार करतो, परंतु तो अत्यंत माइल्ड स्वरूपाचा आहे. बहुतेक व्यक्तींना त्याच्यासाठी रुग्णालयामध्ये भरती पण होण्याची गरज नाही आहे. परंतु तरीही कोविड म्हटल्यानंतर आपल्याला ह्याविषयी सतर्क राहणे, दक्षता घेणे हे अत्यंत आवश्यकता आहे.
दक्षता घेणे, जे एन वन जो किटाणू आहे तर हा आपल्या हॉस्पिटलमध्ये एखादा पेशंट सापडला का एखादा?
सद्यस्थितीत आजपर्यंत तरी कुठल्याही प्रकारचा पॉझिटिव्ह किंवा संशयित रुग्ण हा आमच्या रुग्णालयामध्ये आलेला नाही आहे.
सर, या ठिकाणी आतापर्यंत तर पेशंट आला नाही, परंतु क्वचित समजा यात्रा आहेत, त्यानंतर आपल्या इथे बरेच कार्यक्रम देखील होतात सामूहिक बरेच, तर कोरोनाचा विषाणू आहे तो विषाणू माणसात येऊ नये आणि याचा सरकाव होऊ नये याकरता आपण काय खबरदारी सांगणार?
आपणास माहीतच आहे की ह्या संदर्भात केंद्रीय आरोग्यमंत्री, त्यानंतर आमचे महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री, त्याचप्रमाणे माननीय मुख्यमंत्री ह्या सर्वांनी आम्हाला ह्या कोविडच्या संदर्भात ज्या काही आपल्याला उपाययोजना करायच्या आहे त्या संदर्भात व्ही सीद्वारे मीटिंग घेऊन आवश्यक त्या सूचना दिलेल्या आहे. त्या सूचनाचं आणि आदेशाचं पालन करून आज घडीला आम्ही आमच्याकडे साठ बेड्स अत्यंत चांगल्या पद्धतीने तयार ठेवलेले आहे. हे प्रौढासाठी आणि चाळीस बेड हे लहान मुलांसाठी आहेत. आणि हे सगळे कोविड वार्ड संपूर्ण यंत्रसामुग्रीने सुसज्ज असे आहेत. म्हणजे जे ventilators, multipara monitor, central monitoring system वगैरे या सर्व गोष्टींनी तयार आहे. त्याचप्रमाणे याच्यासाठी लागणारी जे काही औषधी आहे किंवा ऑक्सिजन आहे, हे सर्व गोष्टी इथं आता मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. तरी आम्ही आता कोणत्याही अशा प्रकारचा जर कोविडचा रुग्ण आला तर त्याचा उपचार करण्यासाठी सक्षम आहोत. मनुष्यबळसुद्धा कमी नाही, डॉक्टरची संख्या पण व्यवस्थित आहे. आत्ताच नुकत्याच काही सिस्टरांच्या बदल्या होऊन म्हणजे त्या पण आमच्याकडे रुजू होत आहेत नवीन भरती झालेल्या. त्यामुळे आता भविष्यात कोणतीही अडचण येणार नाही. तरी सर्व नागरिकांना माझी अशी विनंती आहे की आपण ह्या कोविड साथीबद्दल घाबरून न जाता अतिशय संयमाने आणि चांगल्या पद्धतीने ह्या याचा उपचार आपल्याकडे होणार आहे. त्यामुळे काळजी बाळगा, सतर्कता घ्या, परंतु घाबरून जाण्याचं कुठलंही कारण नाही असं मी तुम्हाला आवाहन
या ठिकाणी जे एन वन नवीन जो कोरोना आहे याची लक्षणे काय आहेत?
याच्या
नेमकं नवीन ज्या पेशंट कोणी असेल किंवा त्यांनी कशा प्रकारे ओळखायचं की आपल्याला हा आजार होत आहे?
तर ह्या आता सध्या थंडीचे दिवस आहेत, ह्या वेळेस रुग्णांना काय ताप येणे, मळमळ, उलटी, खोकला, सर्दी, पडसं असे लक्षणं होत असतात. आणि हे लक्षणाच्या काळामध्ये आपण एक काळजी घ्यायची की बॉडीमधलं पाण्याचं प्रमाण कमी होऊ द्यायचं नाही, लिक्विड्स भरपूर घ्यायचं आहे. तर हे सगळी काळजी जर समजा घेतली आणि जिथे आवश्यकता असेल तिथे डॉक्टरांचा लगेच सल्ला घेऊन आपण आवश्यक तो उपचार जर केला तर बऱ्याच अंशी हा आजार माइल्ड स्वरूपात असल्यामुळे कधीकधी लक्षात पण येणार नाही की आपल्याला हा आजार झाला आहे. परंतु संशयित रुग्णांनी निश्चितपणे आपली टेस्ट करून घेतल्यास आपल्याला खात्रीशीर स्टॅटिस्टिकसाठी हे आकडे पुढे येतील.
नांदेड असेल, सिडको असेल, ठिकठिकाणी जे कोविडसाठी तपासणी केंद्र असतात, अशी काही सुविधा केली आहे का?
नाही, आमचं डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय विष्णुपुरी नांदेड हे टर्शरी लेवल केअर आहे, सेंटर आहे. त्यामुळे आम्ही पेरिफेरीला जे आहे ते D H O, civil surgeon यांच्या अंतर्गत असे सेंटर्स निर्माण केले जातात. त्यांच्याकडून अत्यवस्थ किंवा उपचार न होऊ शकत असलेले रुग्णांना आमच्याकडे संदर्भित केल्यानंतर त्यांचा उपचार हा आमच्या दवाखान्यामध्ये केला जातो.
या ठिकाणी सर कोणतीही बिमारी असो, पहिल्यांदा धा पेशंट जो असेल तो सरकारी दवाखान्याकडे घेतो, परंतु काही दिवसापूर्वी झालेल्या प्रकरणापासून या ठिकाणी बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की द दवाखान्यामध्ये हे औषध नसेल, ते नसेल, हे डॉक्टर नसतील. एक परवा मी पाहिलं, एक म महिला डिलिव्हरीसाठी होती, तर डिलिव्हरीसाठी ती महिला आपल्या शासकीय रुग्णालयात आली नाही, तिनं प्रायव्हेटमध्ये केली. नंतर मी प्रश्न विचारला, तुम्ही एवढ्या गरिबीतून प्रायव्हेटमध्ये का केलात? तर त्यांनी म्हटले, बाबा आम्हाला थोडी भीती वाटली. तर याबद्दल भीतीचे जे वातावरण झालं होतं याबद्दल तुम्ही काय सांगणार?
नाही, गेल्या काळात काय जे घडलं ती परिस्थिती सगळ्यांना माहीत आहे. इथे जे काही मृत्यू झाले ते त्याच्यातले जवळपास ऐंशी टक्के रुग्ण हे बाहेरून गंभीर अवस्थेमध्ये संदर्भित केलेले होते. तर त्याच्यामध्ये एकदम शेवटच्या स्टेजला आल्यानंतर रुग्ण त्याच्यासाठी डॉक्टर वगैरे फारसं काही करू शकत नाहीत. प्रयत्न करतात त्याला वाचवण्यासाठी, शर्थीचे प्रयत्न आमच्या डॉक्टरांनी केलेले आहे, परंतु ते अत्यंत गंभीर अवस्थेत आता बाळ समजा एक हजार स ग्रॅमपेक्षा कमी म्हणजे एक किलोपेक्षा कमी असेल तर त्याच्यामुळे नॅचरलीच काही ऑर्गन्स आहे, फुफ्फुसं आहेत, हृदय आहे, डेव्हलप होत नाही. मग असेच रुग्णांचे मृत्यू हे मागच्या काळात झालेलं आहे आणि मागचा इतिहास मागे संपला आहे. आम्ही आता ह्या कोविडचं कुठलेही रुग्ण आले तर त्याच्यासाठी आमची जय्यत तयारी आम्ही केलेली आहे. सर्व गोष्टी आमच्याकडे आता मुबलक प्रमाणात उपलब्ध. धन्यवाद.
आताच आपण या ठिकाणी जे एन वन कोविड या विषयावर आपण चर्चा केलीत. आपल्यासोबत होते doctor S R Wakode sir, अधिष्ठाता डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालय नांदेड. या ठिकाणी सी एम न्यूजसाठी संजय कुमारजी गायकवाड.